आम्हा सर्व तरुणांचे आशास्थान शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या वैचारिक व कृतीवर काम करणारे जत तालुक्याचे एक अभ्यासू व उमदे नेतृत्व, माजी आमदार विलासराव जगताप यांचे कट्टर समर्थक माननीय श्री प्रमोदजी सावंत, आपणास जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संतोष कोरे, आदर्श शिक्षक, अचकनहळ्ळी व माननीय श्री संतोष कोरे मित्रपरिवार, अचकनहळ्ळी, तालुका जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. सिद्धार्थ पॉलिटेक्निकच्या सहा विद्यार्थ्यांची कंपनीत निवड. जत येथील उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन संचलित सिद्धार्थ पॉलिटेक्निकमधील मेकॅनिकल विभागातील सहा विद्यार्थ्यांची पुणे येथील कंपनीमध्ये निवड झाली असल्याची माहिती कॉलेजच्या प्राचार्या सौ रेणुका वाघोली आणि ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर सौरभ शिंदे यांनी दिली. कंपनीने विद्यार्थ्यांचे तांत्रिक कौशल्य, संवाद कौशल्याद्वारे मुलाखत घेऊन परीक्षेतील अंतिम गुणाच्या आधारे त्यांची निवड करण्यात आली. मेकॅनिकल विभागातील करण राठोड, शुभम लवटे, विशाल कांबळे, श्रीधर सावंत, अजय एवळे, महेश तुळजनावर, आकाश गडेकर यांची जी एरोस्पेस पुणे येथे आणि निर्मित एंटरप्राइजेस या कंपनीमध्ये निवड झाली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वैशाली सनमडीकर, संस्थेचे चेअरमन श्री भारत साबळे, संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर, कॉलेजच्या प्राचार्य सौ रेणुका वाघोली यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि कौतुक केले. कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांची वेगवेगळ्या कंपनीमध्ये निवड व्हावी यासाठी ट्रेनिंग आणि प्लेसमेंट विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी aptitude test, mock interview, soft skill ट्रेनिंगचे आयोजन केले जाते. याचा विद्यार्थ्यांना मुलाखतीमध्ये फायदा होत आहे. यावेळी विभाग प्रमुख इरापा पुजारी, करण राजपूत, प्रकाश कारकल, हरीश साळुंके, नॉन अकॅडमिक इन्चार्ज संजय बाबर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.